नमस्कार. आता मागतकऱ्यांसाठी बनवलेल्या जेवणाची वाट ही प्रियाने लावलेली असते, तरीसुद्धा सायली आता मागतकऱ्यांसाठी नवीन जेवण बनवते आणि मागतकऱ्यांना नवीन ब्लँकेट देते. मागतकरी खूपच खुश झालेले असतात. आता मागतकरी हे सायलीला खूप सारे आशीर्वाद देतात आणि तिथनं आता निघू लागतात. त्यावेळी प्रियाने नवीनच डाव आखलेला असतो, मागतकऱ्यांच्या पायाला कशा काचा टुपतील आणि त्या काचा तिने रस्त्यात टाकलेल्या असतात. आता मागतकरी जायला निघालेले असतात. त्यातल्या एका मागतकरी काकाच्या पायाला काच रुपते. ते बघून काका ओरडतात, आई ग. तेव्हा जाऊन सायली त्या काकांना पकडते आणि साईडला बसवते. सायली आता काकांची काळजी घेत असते. तेवढ्यात प्रिया म्हणते, बघा बघा, या मोठ्या सुनेने मागतकऱ्यांच्या पायाला कशा काचा टाकून ठेवल्यात बघा. आणि त्याच काचा आता मागतकऱ्यांच्या पायाला लागलेल्या आहेत. त्यावेळी आता सगळे मागतकरी हे सायलीकडे बघत असतात. सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली आता प्रियाकडे जाते आणि म्हणते, सांग मग, तुझ्या हाताला ह्या काचा कशा काय लागल्या? त्यावेळी प्रिया ही थातूर मातूर उत्तरं देऊ लागते. त्यावेळी सायलीचा राग अनावर होतो. सायली म्हणते, खरं काय आहे ते सांग. आता सायलीकडे अर्जुन बघत असतो. अर्जुनला खूपच छान वाटत असतं, कारण सायली रोखठोकपणे वागत असते. सायली आता जे काही बोलत असते तिकडे लक्ष देऊन आता कल्पना आणि पूर्णाजी सुद्धा बघत असतात. आता सायली म्हणते, प्रिया काय ते खरं सांग, माझ्याकडे तसा पुरावा आहे. त्यावेळी आता सायली पुरावा देते. शेवटी तो पुरावा बघून आता पूर्णाजीला खूपच राग येतो. पूर्णाजी आता जाते आणि खाडकन प्रियाच्या कानाखाली मारते. आता प्रिया हादरलेली असते. ते बघून आता त्यातील एक मागतकरी चिडतो आणि म्हणतो, ह्या मुलीने आमच्यासाठी एवढं छान जेवण केलं, आम्हाला छानपैकी जेवण वाढलं, आमची एवढी उठबस केली आणि आम्हाला छान ब्लँकेट दिलं, त्यामुळे ह्या मुलीला आम्ही खूप सारे आशीर्वाद देत आहोत. आणि ह्या मुलीने काहीही न करता आमच्या वाटेत काचा टाकल्या आणि आम्हाला कशा काचा लागतील याची सोय केली, त्यामुळे हिला आम्ही शिव्या आणि शाप देत आहोत. ते ऐकल्यावर आता प्रियाला खूपच वाईट वाटलेलं असतं. प्रियाला तिच्या कर्माची फळं भेटलेली असतात. ते ऐकून आता पूर्णाजीला सुद्धा वाईट वाटत असतं. पूर्णाजी प्रियावर रागवते आणि म्हणते, ऐकलंस काय बोलताय? तुझ्यामुळे आज या घरात दुसऱ्या लोकांचा अपमान झालेला आहे, माग माफी माग त्यांची. आता प्रिया म्हणते, काय मी यांची माफी मागू? त्यावर पूर्णाजी म्हणते, होय माफी माग. प्रिया काही माफी मागायला तयार नसते. प्रिया विचार करत असते. त्यावेळी कल्पना जाते आणि प्रियाच्या आणखी एक कानाखाली मारते आणि म्हणते, एवढा मोठा घोळ घातलास तो काही पुरला नाही का? आता लवकरात लवकर माफी माग, त्यांची माफी माग. त्यानंतर आता प्रिया नाईलाज असतो, मागतकऱ्यांची माफी मागते आणि तिथना प्रिया निघून जाते. आता मागतकरी खुश झालेले असतात, काही का होईना आपल्याला सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आता ते मागतकरी सगळे तिथना निघून गेलेले असतात.
ते बघून अर्जुन खुश झालेला असतो. अर्जुन आता सायलीला घेऊन आपल्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, वाव सायली, आज तुम्ही करून दाखवलं, तुम्ही खूपच ग्रेट आहात. त्यावेळी सायली खुश होते. आता अर्जुन आणि सायली यांचा सुखाचा संसार चाललेला असतो आणि प्रियाला चांगलाच मार बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.